सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
दीपक नाना बारामतीकर प्रस्तुत होम मिनिस्टर.
खेळ खेळूया पैठणीचा.
गणेशोत्सव, वार्षिक यात्रा,
नवरात्री उत्सव, महापुरुषांची जयंती, मकर संक्रांती,
महिला दिन, नेत्यांचे वाढदिवस, सण आणि उत्सव या निमित्ताने मनोरंजक खेळ, उखाणे
राजकीय प्रचार, गप्पा गोष्टी, हिंदी मराठी गाणी सोबत कॉमेडीचा तडका
असा महिलांच्या कलागुणांना वाव देणारा जबरदस्त कार्यक्रम आपल्या शहरात किंवा गावात आयोजित करूयात.
बुकिंगसाठी संपर्क करा सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव सत्तावीस दहा दहा.
दीपक नाना बारामतीकर प्रस्तुत होम मिनिस्टर.
खेळ खेळूया पैठणीचा.
अ, नमस्कार, सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये स्वागत आहे. आज आपण आहोत अ, श्री सिद्धेश्वर मंदिर अ, देवस्थान सासवड या ठिकाणी. पांडवकालीन या मंदिरामध्ये अ, वर्षभर विविध उपक्रम अ, राबवले जातात. अ, ज्या पौर्णिमा आहेत त्या पौर्णिमा या ठिकाणी साजऱ्या केल्या जातात. कुठेतरी एक धार्मिक वातावरण चांगलं करण्यासाठी अ, ही सर्व मंडळी जी आहेत अ, आपल्याबरोबर आहेत आणि एक चांगलं उद्दिष्ट ठेवून या या निसर्गरम्य परिसरामध्ये हे सिद्धेश्वर मंदिर आहे. एक अ, सासवडचा एक अ, चांगला भाग म्हणून अ, प्रसिद्ध आहे. आपण या मंदिराविषयी जाणून घेऊया. अ, बाबा, तुमचं नाव काय?
सदाशिवनारायण लांडगे.
अ, लांडगे काका, हे मंदिर कधीच आहे आणि तुम्ही काय उपक्रम राबवताय?
हा पांडवकालीन मंदिर बांधलेलं आहे.
बर.
ज्या टायमाला दुष्काळ पडला तर पांडेश्वर म्हणून गाव आहे, त्या गावात त्याचा त्याचा यज्ञ होता, तर पाणी नव्हतं म्हणून इथं करा मंदिर करा ओगमती झाली झाली तिथं ते साधू तपश्चर्येला बसला होता.
हा. हा. हम्म.
त्या साधूला कमंडल लावलायचं लावून यायचं होतं कुठं तिकडे पांडेश्वरला.
हा.
तर त्या अर्जुनाला पाठवलं होतं आणि अर्जुनाला सांगितलं होतं, साधू कोपिष्ट आहे, तो जाऊन भस्म करील, तर फक्त तांदूळ चार तास ठेवायचे, तिथं पिंड तयार होईल. ती पिंड तयार झाली तर साधू तिथं पूजा केल्याशिवाय पुढे येऊ शकत नाही. असं करता करता नदीकाठी सर्व मंदिर बांधली गेली. आणि ज्यावेळेस पांडेश्वरला पोहोचला त्या गावात एक जवळ अर्जुन म्हणून आहे, तर अर्जुन जवळ आला म्हणून त्या गावाला जवळ अर्जुन नाव पडलं.
अच्छा.
असा पांडवली त्याच्या
अ, हे हे जे मंदिर आहे, ह्या मंदिरामध्ये अ, अ, का- दिव- वर्षभर काय उपक्रम घेत आहे?
ज- पौर्णिमेला भजन भजन महाप्रसाद हा कार्यक्रम चालतो. आणि श्रावण महिन्याचा पौर्णिमा झाल्यानंतर हा जे भंडाऱ्याचा मोठा महा महाप्रसाद कार्यक्रम साजरा केला जातो.
ओके, तुम्हाला काय वाटतं बोला मंदिराविषयी?
श्राद्धे दर सोमवारी इथं पूजेचं आयोजन केलं जातं. सर्व भजनी मंडळ सकाळच्या बारी अभिषेक करून उत्सव साजरा करत असतात. त्या रविवारी भजन सुद्धा असतं संध्याकाळचं. आणि पूजा येथे झाल्यानंतर महाप्रसादाचा म्हणजे लाभ सगळ्या भाविकांना दिला जातो. असं वर्षभर इथं कार्यक्रम केले जातात.
काठी मंदिर आहे.
अत्यंत सुंदर अशा या श्री सिद्धेश्वर मंदिराच्या या ठिकाणी आपण परिसरात आहोत. हे करेच्या काठाला असलेलं एक सुंदर मंदिर आहे. पांडवकालीन मंदिराला दिलेला हा जो एक वेगळं रूप जे आहे ते तुम्ही बघताय. एक चांगल्या पद्धतीचं मंदिर सासवडकरांनी एक जपलेलं आहे. या ठिकाणी व्यवस्थित सगळं गार्डन वगैरे किंवा जे जो परिसर आहे अत्यंत स्वच्छ आहे. कुठल्याही प्रकारचा पा पाण्याचा परिसर आहे. हा ब्रिज आहे, हा ब्रिज दाखवा जाण्या येण्यासाठी भाविकांसाठी हा ब्रिज आहे. पाणी खूप असल्यामुळे इथं फक्त एक आहे की थोडीशी लहान मुलांची काळजी बी घेतली गेली पाहिजे. जे व्हिजिटर्स येणार आहे, भा भाविक येणार आहेत त्यांनी काळजी. परंतु एकंदरीत ह्या मंदिराच्या विषयी श्री सिद्धेश्वर महादेव मंदिर हे अत्यंत सुंदर मंदिर आहे. नक्कीच या मंदिराला पुरंदर तालुक्यातील, पुणे जिल्ह्यातील लोकांनी येऊन आणि या ठिकाणचा अनुभव घ्यावा. धन्यवाद. आज या ठिकाणी सिद्धेश्वर मंदिर परिसरामध्ये आज श्रावण महिन्याच्या अखेरीस जो भंडारा असतो त्यानिमित्त येथील नागरिकांनी आज संकल्प केला की आज या ठिकाणी शेडचं उद्घाटन किती बाय कितीचं शेड राहणार आहे? चाळीस पन्नास फूट, पस्तीस बाय चाळीसच्या शेडचं आज उद्घाटन होते. आज या ठिकाणी सुनील बापू जगताप आहेत, या संदर्भात बोलतील.
सिद्धेश्वर भंडाऱ्यानिमित्त इथं पावसाचं खूप प्रमाण जास्त असतं, त्यामुळे जेवणाला जरा अडचण येते इकडं. जेवणाला माणसं बनव बसवायला वगैरे. हा, वर्षभर भाविक येत राहतात. पावसा पाण्याचं उभं राहायला जेवणाच्या निमित्तानं जरा हे करायला बसायला वगैरे इथं एक पंचवीस बाय चाळीसचं शेड आपण असं पत्र्याचं शेड सिद्धेश्वर हा देवस्थानतर्फे आपलं इथं मारत आहोत आपण.